नमस्कार मित्र हो, तुमचं सगळ्यांचं मी Mansi Rawool आजच्या माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये नव्यानं तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपली सगळ्यांची एका व्हिडिओ थ्रू भेट होते. तर मंडळी, मी आली आमच्या शेतावर. आजचा जो ब्लॉग आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे की शेणापासून ज्या गोवऱ्या तयार करतात, आमच्या इकडे त्यांना गोवऱ्या म्हणत नाही तर शेणी म्हणतात त्यांना. सो मी आज शेणी बनवणार आहे, कारण की पावसाळ्यामध्ये जेव्हा धुकटी करायची असते, परत मच्छरींसाठी वगैरे मच्छरींसाठी म्हणू नका, अनेक कारणांसाठी हे ह्या ज्या शेणी आहेत म्हणजेच गोवऱ्या त्या उपयोगी पडतात. तर मंडळी, चला तर बघून घेऊया एका व्हिडिओ थ्रू की गावाकडे कशा शेण्या थापल्या जातात. त्या बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच दिवसानंतर मी शेण्या थापणार आहे. आज भरपूर दिवस झाले थापले नाहीत. पहिल्यांदा आम्ही लहान असताना आमची जी आजी होती तिने आम्हाला शिकवलेल्या. बघूया की सवय मोडली आहे की येतात करायला. चला तर मग पाहूया. पहिल्यांदा जो वाडा आहे तो साफ करून घेऊया. शेणी ते साईडलाच टाकलेलं आहे, त्याच्यापासून आपल्याला शेणी बनवायची आहेत पुढच्या सोयीसाठी. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी आमचा हा वाडा पाहिलाच असेल. तर आता मी त्याला स्वच्छ करून घेते, त्याच्यानंतर आपल्याला लगेचच गोवऱ्या बनवायला जायचं आहे. तर मंडळी, वाडा जो होता तो साफ करून झालेला आहे. आता हा आमचा शेणाचा म्हणजे ढिगारा आहे. इथे आम्ही वाड्यातलं जे शेण असतं किंवा इतर कुठेतरी आजूबाजूला शेण सापडलं तर आम्ही इथे टाकतो. तुम्ही बघू शकता इथे हा ढीग झालेला आहे शेणाचा. सो आता ह्याच्यातलं शेण काढून मला गोवऱ्या बनवायच्या आहे. पहिल्यांदा आपण जागा बघूया गोवऱ्या बनवायला नीट. तर माझ्या मते तिथे चांगली आपल्याला जागा दिसते साईडला. तर आपण ताजं जे शेण असेल ते घेऊया, कारण की सुकलेलं शेणाचं गोवऱ्या तसं लवकर बनणार नाही. सो जे वरचं वरचं ताजं शेण आहे तेच आपल्याला वापर करावा लागेल त्या शेणाचा. तर आपण इथे या जागेवर गोवऱ्या बनवू शकतो, चांगली जागा आहे. स्टॉप. गोवऱ्या ज्या तयार करताना शेणातील काडीन काडी काढावी लागते, कारण की या काडीपासूनच आपल्याला खूप उपयोग होतो.
सरळ धर फोन. वाकडं धरतो. सरळ कर फोन. मित्र हो, आपण जेव्हा गोवऱ्या करतो तेव्हा शेणातील काडीन काडी ही बारीक पद्धतीने जोपासून काढावी, हे आमच्या आजीने आम्हाला शिकवलेलं. पहिल्यांदा लहान असताना बऱ्याच वेळा आम्ही अशा ह्या साऱ्या गोवऱ्या वगैरे बनवायचो, तेव्हा मजा यायची. पण आता सगळ्यांना शेणाचा वास आवडतो पचतो असं नाही, कित्येक जणांना आवडत नाही. तर पहिल्यांदा आपण ह्याच्यातले मी सगळ्या ज्या काड्यान काड्या होत्या त्या वेचून काढलेल्या, आता आपण इथे घालू शकतो. टाकायची शेणी जवळ येऊन. पावसाचं एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. कदाचित पाऊस पडेल न पडेल, काय पावसाचा अंदाज लावता येत नाही. पाऊस जर पडला तर माझ्या गोवऱ्यांचं सगळं शेणाचं पाणी पाणी होऊन जाईल.
चांगल्या गोवऱ्या थापणं ही एक कला होती. आम्हाला लहानपणी आमच्या आजीने गोवऱ्या करायला शिकवल्या होत्या. आमची आजी दोन्ही हाताने गोवऱ्या थापायची. जशी ती भाकरी थापते तशी थापायची. तेव्हा आम्हाला ते जमायचं नाही, आम्ही लहान असल्यामुळे. एका हाताने आम्हाला जेवढं जमायचं तेवढं करायचो, पण आता चांगल्या प्रकारे जमतं आहे आणि खरोखर हे सगळं आनंददायी आहे. आणि हे आम्हाला आत्ता समजलं की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठल्याही पुस्तकात किंवा कुठल्याही शिक्षणामध्ये शिकवल्या नाही जात. त्या एका शेतकरी कोकणी माणसाकडूनच आपल्याला शिकायला भेटू शकतात. अशा सगळ्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, परंपरेने जे नटलेल्या गोष्टी आहेत, त्या सर्व कोकणी माणूस शिकवू शकतो.
गोवऱ्या थापत असताना माझी मी त्या गोवऱ्यांमध्ये पूर्णपणे दंग झालेले होती. जणू काही एक लहानपणच जगत होती मी तिथे.
पूर्णपणे ढगाळ वातावरण झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कदाचित पाऊस पण येऊ शकतो. होय. तर मंडळी, आमच्या शेण्या बनवून झालेल्या आहेत, म्हणजेच गोवऱ्या. तुमच्या सर्वांच्या भाषेत आमच्या इकडे शेणी बोलली जाते. जास्त करून कोण शेणी बोलत नाही, गोवऱ्याच बोलतात. तर आमच्या गोवऱ्या थापून झालेल्या आहेत आणि मला वाटलं मला विसर पडला असेल बऱ्याच दिवसानंतर काढल्यात म्हणून, पण चांगल्या प्रकारे मी थापटल्या, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ एक कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर बाकीचे कॉन्टेंट आवडले असेल तर त्या व्हिडिओंनासुद्धा तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. Thank you so much तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल.